आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
30 लाखांचा मुद्देमाल केला पोलिसांनी गायब, दोघांवर निलंबनाची कारवाई. धुळे जिल्ह्यातील निजामपूर पोलीस ठाण्यातील मुद्देमाल कक्षातून तब्बल 30,91,410 रुपयांचा मुद्देमाल गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या गंभीर प्रकरणामुळे संपूर्ण पोलीस खात्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दोन पोलीस हवालदार यांवर निलंबनाची कारवाई केली आहे. तसेच निजामपूर पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. निजामपूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस हवालदार नागेश्वर दशरथ सोनवणे यांनी तक्रार दिली होती. या तक्रारीनुसार पोलीस मुख्यालयात नेमणुकीस असलेल्या महेंद्र अमरसिंग जाधव आणि निजामपूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले शरद तुकाराम ठाकरे यांनी त्यांच्या ताब्यात असलेल्या दत्त मुद्देमालाची छेडछाड करून तो गायब केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. त्या अनुषंगानं यांच्या विरुद्ध निलंबनाची कारवाई करत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास निजामपूर पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.